चाळीसगाव शहरातील शास्त्रीनगर भागात राहणारे दिलीप रघुनाथ चौधरी यांच्या शास्त्री नगर येथील घरातून 16 मे 2024 रोजी सकाळी 11 11:30 वाजेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी घराच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील बेडरूम मधील लोखंडी कपाटातील 54,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 216/2024 भारतीय दंडविधान कलम 380, 454 प्रमाणे गुन्हा दाखल झाल्याने पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांचे तसेच अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर व सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी पथकातील अधिकारी पोलीस अंमलदार पोलीस उपनिरीक्षक सुहास आव्हाड, सहाय्यक फौजदार विश्वास पाटील, हेड कॉन्स्टेबल योगेश बेद, Ajay Patil, Rahul Sonawane, police constable Nilesh Patil, Amol Bhosale, Nandkishor Mahajan, Ganesh Kuwar, Mohan Suryavanshi, Vinod Khairnar, Sharad Patil अशांनी सदर गुन्ह्यातील सीसीटीव्ही फुटेज प्रमाणे मिळते जुळते वर्णनाचे असल्याचा संशयित इसम भूमे किशोर तेजराव वायाळ वय 42 वर्षे राहणार मेरा बुद्रुक तालुका चिखली जिल्हा बुलढाणा हा असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास दिनांक 28 जून 2024 रोजी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील 54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल त्याने काढून देत सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. नमूद गुन्ह्याचा तपास police head constable Yogesh Beldh व police head constable Nilesh Patil हे करीत आहेत. तरी दिवसा व रात्रीच्या वेळी आणखी अशाच प्रकारचे गुन्हे घडू नये म्हणून रहिवाशांनी रात्रीच्या वेळी त्यांच्या घरासमोरील लाईट चालू ठेवावे. तसेच कॉलनीतील नागरिकांनी त्यांच्या कॉलनीत सीसीटीव्ही बसवावे, जेणेकरून चोरीच्या गुन्ह्यांना कायमस्वरूपी पायबंद घालण्यास मदत होईल, असे आवाहन चाळीसगाव शहर पोलिसांमार्फत करण्यात आले आहे.
साप्ताहिक बसवभूमिकासह BBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळी, चाळीसगाव.